नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला मीशोचे सेलर पॅनल दाखवणार आहे. तर कशा प्रकारे मी विक्री करतो, कशा प्रकारे सेलिंग आहे, कशा प्रकारचे ऑर्डर आहे ते सर्व सांगणार आहे. त्याच्यावर प्लस मी आत्ता फ्लिपकार्टचं नवीन अकाउंट उघडलेलं आहे. सो ते पण तुम्हाला सांगतो कशा प्रकारे कशा उघडले कसं नाही, आणि नवीन स्टॉक नवीन प्रोडक्ट मला टाकायचे तर लिस्ट करायचे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला जाऊया. हे मीशोचं ॲप आहे. ॲपमध्ये साधारणतः हे माझं प्रोडक्ट आहे, साधारणतः पहिल्या लिस्टवर येतं, ते तुम्हाला दाखवतो. तुळजापूरची देवी आहे. हे आपलं अकाउंट आहे. हे अकाउंटवर गेलं तर साधारणतः 38 फॉलोअर्स आहेत. 62 म्हणलं तर प्रोडक्ट येतं, 38 फॉलोअर्स येतं. आणि हे आपले प्रोडक्ट्स भरपूर टाकले प्रोडक्ट असे अजून टाकायचे तर 2 ते 3 महिने झाले तर 3 महिने झाले तर साधारणतः कंप्लीट होऊन चांगल्या पद्धतीने चालू येतं. सो तुम्हाला दाखवतो मी. आता हे माझं सेलर पॅनल मीशोचं. आता सध्या 2 ऑर्डर आले तर ह्यातल्या काही 2 ऑर्डर आले तर हे आत्ता आज पडल्या तर तुम्हाला दाखवतो ग्राफ. हा माझा 30 दिवसाचा ग्राफ आहे. साधारणतः दाखवलेले 165 ऑर्डर्स, किती लोक कॉन्टॅक्टमध्ये येतात, 24 लोक येतात आणि 39,000चे सेलिंग आहे. रिटर्न रेशो 7.3%. आता 165 ऑर्डर आल्या तर म्हणजे रियालिटीमध्ये ते तसं गुणाकार नाही किंवा तशा प्रकारचं गणित नाही आहे. तर रिटर्न कॅल्क्युलेशन रेशो पण आहे आता 1 महिन्याचा 17% आणि 6 महिन्याचा 10%, म्हणजे माझे साधारणतः 410 ऑर्डर डिलिव्हर झाले तर त्यापैकी 40 ऑर्डर रिटर्न आले तर. आणि RTO म्हणलं तर 543 ऑर्डर्स लोकांपर्यंत चालल्या तर गेल्या तर. सो म्हणजे घरपोच पोचल्या नाही तर ट्रॅव्हलमध्ये आहे तर त्या ट्रॅव्हलमधून एवढ्या लोकांना पोचल्या तर म्हणजे 410 पोचल्या तर 543पैकी. आणि 98 ऑर्डर्स RTOमध्ये आहेत, म्हणजे की लोकांनी कॅन्सल केलं तर काही काहींच्या घरी पोचलेत पण ते नव्हते, अशा प्रकारे झाले असेल. तर टोटल माझे 600 काहीतरी समथिंग ऑर्डर आहेत टोटल. तर हे आहे माझं टोटल आणि हे आहे माझं पेमेंट. त्याचं पेमेंट रेशो जर म्हणला तर पाहू शकता आजचे काय पडले तर 1300 वगैरे पडले असेल आजचे, कालचे बी काहीतरी 1400 वगैरे पडले तर. सो त्यामुळं आता मी उघडलेलं आहे फ्लिपकार्टचं न्यू अकाउंट, जेणेकरून ट्रस्टेड लोक असतात फ्लिपकार्टवर शक्यतो, मीशोवर पण आहेत, त्याबद्दल काय वाद.
OTP पडला, एक मिनटं, 75 30 11. ओके. बघा, मी आताशी ओपन केलेलं आहे, न्यूच अकाउंट आहे, अजून तर काही ऑर्डर नाही पडल्या. आणि लिस्टिंग जर म्हणलं तर काही एक रेशमी दोरा किंवा आपण जे बघू शकतो, अजून लिस्ट करायची, लिस्ट केलं तर मला सांगतो कशा प्रकारे कसं ना, ते ऑलरेडी आहे माझ्याकडं. तर आपण सांगणार आहे तर कशा प्रकारे आपण सेलिंग करणार आहे, तर कशा प्रकारे आपण लिस्टिंग करणार आहे तर फ्लिपकार्टवर, मीशोवर, तर पाहूया. त्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.